शिक्षणाचे धडे पुढे तिच्या लेकीने गिरवले, पुढे तिच्या लेकीने गिरवले. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरु वर्ग आणि ते जमलेले मित्रमैत्रिणींनो, आज 3 जानेवारी, भारतीय प्रथम शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे बसावे, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे बसावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे, विश्व ते सारे वसावे. आज प्रत्येक क्षेत्रात मुली सर्वोच्च पदावर काम करतात आपण पाहत आहोत. असे एकही क्षेत्र नाही जिथे स्त्रिया नाहीत. स्त्रियांनी खूप प्रगती केली आहे. याचे सर्व श्रेय जाते सावित्रीबाई फुले यांना. पूर्वीच्या काळी मुलींना, स्त्रियांना शिकण्यास परवानगी नव्हती. चूल आणि मूल एवढेच काम त्या काळी. वाचन, लेखन याच्याशी स्त्रियांशी दूरपर्यंत कसलाच संबंध नव्हता. या अनिष्ट पद्धत मोडून काढण्यासाठी, मुलींना शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी थोर महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी इसवी सन 1848 मध्ये मुलींसाठी पहिली शाळा पुणे येथे स्थापन केली. सावित्रीबाई फुले मुलींना शिकवण्यास स्वतः जात असत, परंतु तिथल्या लोकांना आवडत नव्हते. त्यामुळे लोक त्यांच्यावर शेण, माती, दगड फेकत असत. तरीही सावित्रीबाई फुले व महात्मा फुले मागे हटले नाही, मागे हटले नाही. अखेर प्लेगग्रस्तांची लागण करत असताना सावित्रीबाई फुले यांना प्लेगची लागण झाली. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, अंधारातून प्रकाशाकडे ज्यांनी आम्हाला पोहोचवलं, अंधारातून प्रकाशाकडे ज्यांनी आम्हाला पोहोचवलं, चूल आणि मूल या पलीकडे हे जग त्यांनी दाखवलं. त्या शिक्षणकर्त्या सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.